हॅलो नमस्कार, Sasubai Sunbai Recipesमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला ह्या वाळल्या सांडग्यापासून भाजी कशी करायची ते दाखवणार आहे. तर आम्ही मागं सांडगं घातलेलं उन्हाळ्यात. आता भाजीला काही नाही तर म्हटलं आता चला सांडग्याची भाजी करूया आणि तुम्हाला दाखवायची पण आहे करून साध्या सोप्या पद्धतीत. तर ते आता करायला घ्यायचे आहे. तर आता गॅसवर भांडं ठेवले, थोडंसं तेल टाकायचं आहे आणि सांडगा भाजून घ्यायचा. आता तेल गरम झालेलं आहे, सांडगा भाजून घ्यायचा आहे. सांडगा भाजला म्हणजे भाजीमध्ये असा विरघळत नाही, असं छान राहतोय घट. त्यासाठी सांडगा भाजून घ्यायचा आणि भाजल्यावर थोडी चव अशी छान लागते. आम्ही ज्या वेळेला लहान होतो त्यावेळेला आईनं सांडगं भाजलं की आम्हाला खायला घ्यायचो आम्ही. सांडगं म्हणजे असंच खायला छान लागतं, असं पण खायला पावसाळ्यामध्ये छान लागते भाजी. आता सांडगा भाजलेला आहे, सांडगा भाजलेला आहे पण सगळ्या घराला वास सुटलेला आहे. सांडग्याचा वास असा छान येतोय आणि असा पण खायला गार झाल्यावर खायला छान लागतोय असा पण सांडगा. आणि सांडग्याची आमटी पण छान लागते. सांडगं थोडंसं आणि त्यामध्ये डाळ घालायची आणि कडाण म्हणून करायचं असं पाणी. आजारी माणूससुद्धा वर उठायचं त्या सांडग्यानं. सांडगा भाजलेला आता काढून घ्यायचा आहे. आता तेल घातलेलं आहे, तेल गरम झालं की जिरं मोहरी टाकायची आहे. आता त्यामध्ये कांदा घालायचा आहे. आता हळद टाकायची एक चमचा, कांदा भाजलेला आहे. आता आलं लसूण पेस्ट टाकायची आहे. आता गरम मसाला टाकायचा आहे, जिरा पावडर टाकायची आहे, धना पावडर टाकायची आहे, चिमूटभर हिंग टाकायचा आहे. आता मिक्स करायचं आहे. आता टोमॅटो टाकायचा आहे.
आता तिखट टाकायचं आहे, तुम्हाला पाहिजे तेवढं टाकायचं आहे तुमच्या क्वांटिटीनुसार. मी 1.5 चमचा टाकणार आहे कारण आमची चटणी तिखट आहे. आता ह्यामध्ये टाकायचं आहे पाणी, जेवढं लागेल तेवढं सांडगा शिजायला घालायचं आहे पाणी. आता गॅस मोठा करायचा आहे. आता पाण्याला उकळी आलेली आहे, त्यामध्ये आता सांडगा घालायचा आहे आणि त्यामध्ये डाळ कुठली पण घाला. आम्हाला मुगाची डाळ लागते, आम्ही मुगाची डाळ घालतोय. तुरीची डाळ घातली तर बी छान लागते, म्हणजे तुरीची डाळ सगळी घालतात पण आम्ही घालतोय मुगाची. आता थोडासा गॅस एक 5 मिनटं मोठा करायचा आहे, त्याला चांगली उकळी आली मग नंतर बारीक गॅस करून ठेवायचा आहे एक 10 मिनटं, म्हणजे चांगला सांडगा शिजतोय. आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता गॅस मोठाच आहे, आता झाकण ठेवायचं आहे 5 मिनिटासाठी. आता 5 मिनटं झालेली आहेत मोठ्या गॅसवर. आता बारीक गॅस करून ठेवायचा आहे, म्हणजे सांडगा चांगला शिजतोय असा. एक 10 मिनिटासाठी बारीक गॅस करायचा आहे. आता 10 मिनटं झालेली आहेत बारीक गॅस करून. आता अजून हलवलेला नाही सांडगा. आता हा सांडगा शिजलाय का बघायचं. सांडगा आता शिजलेला आहे. तुम्हाला जर असं रसभाजी पाहिजे असेल तर आता ह्या स्टेजला बंद करायचं आहे, कारण का नंतर गार झाल्यावर आणि पूर्ण पाणी आटून बसते, त्यामुळे आता बंद करायचं आहे. आता शिजून तयार झालेला आहे सांडगा. आता मी गॅस बंद करणार आहे. आता कसुरी मेथी घालायची आहे. आता कोथिंबीर टाकायची आहे. खाण्यासाठी तयार झालेली आहे रसभाजी. तुम्हाला अजूनसुद्धा यामध्ये पाणी केलं तरी पण चालतंय, कारण का सांडग्याचं कडाण म्हणतात आमच्याकडं, ते कडाण आणि भात एवढं छान लागतंय. आणि असा पण सांडगा असा छान लागतोय. शेतात तरी असा पावसाळ्याच्या दिवसात सांडगा आणि भाकरी, सांडगा आणि भाकरी खाण्यासाठी तयार आहे. या पद्धतीने तुम्ही पण करून बघा. पावसाळ्यात एवढं छान लागतंय की भाजी नसली तर त्या दिवशी सांडग्याची भाजी करायची, सांडगा आणि भाकरी. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.